नमस्कार, Pushpa Tasty Bites तुमचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच आता सण सुरू होतील आणि आपल्याकडे भरपूर नारळ प्रसाद येतो. त्याच प्रसादापासून आपल्याला चविष्ट अशा बाहेर मिळतात तशा सॉफ्ट अशा नारळाच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सगळ्यात मोठा साईज असतो तसे दोन नारळ घेतलेले आहे आणि नारळाची काळी स्किन काढून घेतलेली आहे आणि त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. तुम्ही नारळ खाऊन सुद्धा घेऊ शकता. याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. दोन नारळांचं पाणी, दोन मोठ्या वाट्या साखर, एक वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी दूध असं एकत्र करून घेतलेलं मिश्रण, एक चमचा वेलची जायफळ पूड. चला तर आता आपण खोबऱ्याची बर्फी करायला घेऊया. कढईत आपण आता नारळाचं पाणी, नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही पाणी घ्यायचं आहे. दोन वाट्या साखर आहे. नारळाच्या पाण्यात आपण साखर मिक्स करून घेणार आहोत. आता आपण साखर वितळून घेऊया. दोन वाटी साखर, एक वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे साखर व्यवस्थित वितळून त्याचा पाक तयार होतो. साखर वितळेपर्यंत खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. ताटाला तूप लावून ठेवायचं आहे. मी याला बटर पेपर लावून घेतला आहे, म्हणजे मला वड्या छान काढता येतील. साखर व्यवस्थित वितळून घेऊया आणि यात आपण पाक स्वच्छ करण्यासाठी दूध वापरणार आहोत, कारण आपण दूध आणि मिल्क पावडर वापरणार आहोत म्हणून निंबू नाही टाकायचा आहे. निंबू टाकला तर आपली बर्फीची टेस्ट सुद्धा खराब होईल आणि ती टिकणार नाही. साखर वितळली की आपण यात थोडंसं दूध टाकून घेऊया. जे दूध टाकलं होतं ते वरती आलं असेल ते आपण काढून घेऊया. गॅस बंद करून घेतला आहे. साखर वितळून आपण दूध टाकून वरचं दूध काढून घेतलेलं आहे. नारळात जेवढं पाणी निघेल तेवढंच टाकायचं आहे किंवा साखर बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे. म्हणजे साखर वितळण्यापुरतं आपल्याला पाण्याची गरज आहे. वितळलेल्या साखरमध्ये नारळाचा किस किंवा खवलेला नारळ टाकून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला कंटिन्यू हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साखर आणि नारळात छान बाइंडिंग येईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. थोडं ड्राय झाल्यावर आपण यात मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. डायरेक्ट मिल्क पावडर टाकली तर त्याचे गोळे होतात, त्यामुळे थोड्याशा कोमट दुधात मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे तिच्या गाठी होणार नाही आणि ते व्यवस्थित मिक्स करता येईल. आता आपण मिल्क पावडर जी दुधात आपण मिक्स करून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहोत. याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हे थोडंही कढईला लागलं तरी आपल्या वडीचा रंग खराब होतो. मिल्क पावडरऐवजी तुम्ही मावासुद्धा वापरू शकता. दहा मिनिटं झालेले आहेत. नारळाचा थोडासा गोळा व्हायला लागला आहे. कढईला मिश्रण चिपकत नाहीये, म्हणजेच आता आपलं वडीचं सारण तयार झालेलं आहे. परतताना हाताला थोडंसं जड वाटायला लागलं म्हणजेच नारळ शिजून तयार आहे. वडीसाठी परफेक्ट तयार झालेला आहे. अजून आपण दोन तीन मिनिटं याला परतून घेऊया. कढईला मिश्रण चिपकत नाहीये म्हणजे वडीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण वड्या सेट होण्यासाठी ताटात टाकून घेऊया.
मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते आहे. ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता छान गोळा तयार होत आहे, म्हणजेच आपल्या वड्या छान सेट होतील. जर वड्या सेट नाही झाल्या तर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजेच त्या वड्या छान सेट होतात. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मिश्रण आपण काढून घेणार आहोत. याच्यासाठी मला पंधरा मिनटं लागलेले आहेत. वेलचीचं पावडर जर आपण मिश्रणात टाकलं तर वड्या काळ्या पडतात, म्हणून मी वरूनच थोडंसं वेलची पावडर टाकणार आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स पण टाकून घेणार आहोत. मिश्रण आपण छान पसरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एक ते दीड तास गार व्हायला ठेवूया आणि नंतर आपण याच्या वड्या करून घेऊया. मिश्रण गार झालेलं आहे. आता आपण वड्या बनवून घेऊया. पेपर काढून घेऊया. ही वडी तोंडात टाकताच विरघळणारी अशी सॉफ्ट नारळाची वडी तयार झालेली आहे. तयार आहे आपली नारळाची सॉफ्ट अशी वडी. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.